Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
आम्ही मरडसगाव येथून आलो आहोत. मरडसगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. मी प्रदीप राजेश्वर काळे, ओम ज्ञानदेव काळे, रामचंद्र सोपान काळे. सदरील एक महिन्यापासून वानराचा सुळसुळाट आहे व गावकरी त्रस्त झाले आहेत. तरीही जाधवर साहेबाला भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे की तात्काळ गावामध्ये येऊन वानराचा बंदोबस्त लावावा. वानराच्या भीतीने गावकऱ्यांना एवढं भीतीचं वातावरण झालं आहे की घराच्या बाहेरही कोणी निघत नाही. आत्तापर्यंत चार जणाला वानराने चावा घेतलेला आहे. तरीही जाधवर साहेबांनी मरडसगाव, तालुका पाथरी येथे येऊन वानराचा बंदोबस्त लावावा. त्यांनी तात्काळ आजच टीमला त्यांनी सांगितलेलं आहे की मरडसगावला जाऊन या. तरी टीमचे त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांनी सांगितले, टाईम भेटला तिकडे रेणाखळी सर्कलला आहेत ते, की आम्ही मरडसगावला जाऊन येऊ येतो आणि दोन दिवसात वानराचा बंदोबस्त लावू.